नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. मंडळी, घनसावंगीमध्ये घमासान, राजेश टोपे बाजी मारणार का? एक्झिट पोलचा अंतिम अंदाज आला समोर. मंडळी, घनसावंगी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी पवार गट यांच्यात लढत रंगली. या मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे यांचे पारडे जड असल्याची एक्झिट पोलमधून सांगण्यात येत आहे. संभाव्य आमदार कोण होणार, राजेश टोपे की हिकमत उढाण, हे पाहणं त्यामुळे औत्सुक्याचं ठरणार आहे. चला जाणून घेऊयात काय सांगतो इथला एक्झिट पोल. म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत बऱ्याच ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात लढत बघायला मिळाली. घनसावंगी मतदारसंघातही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजेश टोपे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिकमत उढाण यांच्यामध्ये सरळ लढत होती. आता मतदान झाल्यानंतर मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल दिला आणि कोणाला नाकारलं हे उद्या तेवीस तारखेला निकालातून स्पष्ट. तत्पूर्वी सामच्या मतदानोत्तर चाचणीत संभाव्य आमदार म्हणून राजेश टोपे यांना मतदारांनी कौल दिल्याचं स्पष्ट झालं आहे. राजेश टोपे या ठिकाणी बाजी मारणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. घनसावंगी मतदारसंघात पंचरंगी लढत रंगली. त्यामध्ये राजेश टोपे, हिकमत उढाण तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कावेरी खटके, भाजपचे बंडखोर उमेदवार सतीश घाडगे, ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार शिवाजीराव चौथे या पाच उमेदवारांमध्ये यावेळेस लढत रंगली होती. पण मुख्य लढत ही राजेश टोपे आणि हिकमत उढाण यांच्यामध्येच होती. आता प्रत्यक्ष निकालात कुणाच्या पारड्यात मताचं दान टाकलं जातंय हे तर आपल्याला उद्याच कळेल. तुर्तास मंडळी, आपल्याला काय वाटतं, घनसावंगीचा निकाल कुणाच्या बाजूने असेल आणि कोण असेल घनसावंगीचा आमदार, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.